ये yes, oh, तो। तो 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 तो, सर ये सर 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 सर, सर का सर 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 नहीं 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 तो नहीं इक

कस्टोडियल डेटच्या संदर्भात मॅजिस्ट्रेटने इन्क्वायरी करावी एवढं एकच प्रावधान आहे पण मॅजिस्ट्रेटच्या इन्क्वायरी नंतर कोणी निर्णय घ्यायचा कसा निर्णय घ्यायचा त्याची पुढची इन्क्वायरी कशी करायची या अपुरा आहे आणि म्हणून आम्ही असं कोर्टाला असं म्हटलं की याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हे कोर्टाच्या कस्टडीमध्ये असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे तेव्हा पुढची कारवाई जोपर्यंत असेंब्ली करत नाही किंवा पार्लमेंट करत नाही तोपर्यंत कोर्टाने नियमावली तयार करून त्याची पुढची कारवाई कशी झाली पाहिजे याची गाईडलाईन्स ले डाऊन करावं त्या संदर्भात असणाऱ्या कोर्टाने मान्य केलं आणि एकोणतीसला इयरिंगला ठेवलेलं आहे शासनाला त्यांनी नोटीस काढलेली आहे काय का तिथे आम्ही असणारा एस आय टीची सुद्धा मागणी करतो की एस आय टी नेमण्यात यावी पण ही एस आय टी सरकार नेमणार नाही तर कोर्ट नेमेल आणि ती कोर्टाच्या अंडर राहील असं आम्ही प्रेयर त्या ठिकाणी केलेला आहे आता कोर्ट ग्रांड करतं का ते बघणं महत्वाचं कन्सिडर केले असं कोर्टानं म्हटलं नाही कन्सिडर म्हणजे ती नोटीस नोटीस काढली म्हणजे त्यांनी कन्सिडर केलं हे होतच बदलापूर प्रकरणाशी तुम्ही सांगितलेलं सांगितलेला नेमकं दोन्ही सिमिलर कसे आहेत ते बदलापूर मधली सुद्धा कस्टोडियल देत आहे पण बदलापूरच्या ह्याच्यामध्ये असणार एस क्युरिया म्हणजे त्या आई वडिलांनी ती पिटिशन विड्रॉ केलेली आहे कोर्टाने माणूस उभा केलेला आहे आणि त्यांच्या मार्फत कोर्ट चालवत आहे त्याच्यामुळे तिथे काही कमतरता आहे ती कमतरता मला वाटतं या पिटिशन मार्फत आम्ही दुरुस्त करू एवढं त्याच्यामध्ये आहे हो माझं म्हणणं असं की त्याच्यामध्ये आरोपी जो आहे ते राज्य शासनच आरोपी आहे आणि राज्य शासन आरोपी असल्यामुळे इन्क्वायरी कशी होते याचं त्यांना आम्ही असं नमुना दाखवला आणि त्याच्या आधारे आम्ही असं म्हटले की गाईडलाईन्स ज्या येतील त्या गाईडलाईन्समध्ये मध्ये मॉनिटर हे कोर्टाने केलेलं अधिक चांगलं राहील तर कोर्ट म्हटलं की आपण पुढच्या वेळेस ते कन्सिडर करू तुम्ही प्रतिवादी कुणाकुणाला केलं यामध्ये यामध्ये प्रतिवादी मी फक्त असणार स्टेटला केलेला आहे आणि कोर्टाकडे आम्ही न्याय मागण्यासाठी आले कस्टोडियल डेथमध्ये खरंच आता ज्युडिशरी चार वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आठशे शहात्तर केसेस झालेले आहेत पण त्याच्यापैकी कन्विक्शन फारच कमी झालेलं आहे याचं कारण की पुढे काय करायचं का हेच नाही आहे तो कायदा आम्ही सेटल करून घेऊ असं आम्हाला वाटतंय पुढच्या वेळेसही मांडणार आहे किंवा प्रतिवादी म्हणण्यापेक्षा सरकारच आरोपी आहे किंवा सरकारकडून अपेक्षा कोर्टाने धरणं किंवा पिटिशनरने धरणं योग्य नाही तेव्हा याला असणारे एक मस्टरी तर गरजेचं आहे की जे आम्ही पुढच्या वेळेस कोर्टासमोर ती मांडू तुम्ही मुख्यमंत्री राज्य सरकारला पत्र लिहिलं त्या संदर्भात कस्टडीएल माझे असं देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली होती या संदर्भातला आणि तेव्हा मी त्यांना म्हणालो होतो की तुम्हाला कायदा जो आहे तो कायदा पूर्ण करावा लागेल आणि तो कारणा कायदा जोपर्यंत तुम्ही पूर्ण करत नाही तोपर्यंत या कस्टोडियला त्याची इन्क्वायरी होणार नाही अशी परिस्थिती तुम्ही एक मुद्दा मांडला त्या ठिकाणी कस्टोडियल रेपचा रिपोर्ट हा चीफ जस्टिसला दिला गेला पाहिजे हो याच कारण चीफ सेक्रेटरीला दिला गेला ही मोठी चूक आहे सरकारची नाही मला तर मॅजिस्ट्रेट गाईडलाईन नसल्यामुळे चूक कोणाची हे, हे सांगताच येत नाही त्याच्यामुळे असणारा मॅजिस्ट्रेटने असणारा जे आहे तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट त्यांनी चीफ जस्टिस चीफ सेक्रेटरीकडे पाठवला

Hai, ah. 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 काय आपण आपले वसीन प्रकाश आंबेडकर हे स्वतः बाजू प्रतिक्रिया आहे समाधानी आहात मी साहेबांच्या बोलण्यावर समाधानी आहे सरकारच्या बोलणार समाधान नाही मी आणि कोरड जे निर्णय देईल त्याच्यावरती दे दे मी समाधान आहे साहेबांनी जे निर्णय घेतल्यात वकील साहेबांनीच घेतल्यात जे साहेबांनी घेतले त्या निर्णयाला मी समाधान आहे आणि जोपर्यंत माझ्या सरकारने ते आरोपीला मोकळं सोडले त्या आरोपीला लवकरात लवकर तात्काळ ते धरत नाही त्यांना अटक करत नाही ह्याच्यामध्ये काही अडचण ते आता काहीतरी अडचण आहे ह्याच्यामध्ये माझं म्हणणं आहे जे आरोपी आहेत सोमनाथला मारलेले आहेत आरोपी त्यांच्यावरती मनुस्वादाचा गुन्हा दाखल करावा त्यांना कठोर कठोर शिक्षा द्यावा त्यांच्यावरती तीनशे दोन चा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि जे कोर्ट निर्णय घेईल तोच आहे आणि कोर्टाच्याच निर्णयावर आणि वकील साहेबांच्या आणि प्रकाश साहेब आंबेडकर साहेबांनी हे जे निर्णय घेतात त्याच्यावरच मी समाधान हो मी आभार आहे मानते साहेबांचे आंबेडकर साहेबांचे आभार आहे Hallo?